तर नमस्कार मित्रांनो, तर माझ्या आज वडिलाचा वाढदिवस आहे आणि आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन पण आहे. त्यामुळं आज खूप मोठा परिवार आहे आमचा आणि परिवारात भाऊ, वहिनी, माझे सर्व भाचे वगैरे सगळं फॅमिली सगळे आलेले आहे. तर ते माझ्या वडिलांना शुभेच्छा देतील.
एक नंबर बसून.
आप्पा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आप्पा म्हणजे विषय लय हार्ड असतोय.
आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे. तरी माझे मोठे भाऊ, माझे बारके भाऊ, माझ्या नाशिकहून आले मेवणे, इथं पुण्यात राहतात ते पण मेवणे बरोबर आले, त्यांनी पण वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी मामासाठी आणले, वडिलांसाठी माझ्या. तर मी सगळ्यांचं, जेवढे बी आलेले मित्रमंडळी, सगळ्यांचं मी माझ्या मनापासून त्यांचा धन्यवाद मानतो आणि माझ्या वडिलांना मी वाढदिवसाच्या 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच त्यांचे वाढ समृद्धी जावो मी देव ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हा, 3 नंबर. हा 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 हा.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बाबा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नंतर आमच्या वहिनी साहेब देतील शुभेच्छा.
हा, पुढचे बोला. हा, हा.
मामाजी, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नंतर नंतर.
धोंडेबा, वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा.
हा, बोला. हा, पुढे.
माझ्या बापाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, बोला, पुढचे बोला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मामा.
हा, झाले का सगळे? हा, बोला. हा.
तर खूप अतिशय आनंद होतोय. एवढं मित्र परिवार आणि सगळं फॅमिली सगळे सोबत आहे. खूप म्हणजे एवढा अतिशय आनंद होतोय की सांगू पण शकत नाही, कारण की असं फॅमिली सोबत राहणं आणि एवढं मिळून मिसळून राहणं हेच सगळ्यात मोठा आनंद आहे. माझ्या वडिलाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या वडिलाचं पुढील भावी आयुष्य सुखाचे व समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आम्ही बघितलेले स्वप्न त्यांचे पूर्ण करू हीच माझी इच्छा आहे.
हा, बोला, त्यांना बोला बोला. हा हा.
मला म्हणजे रेकॉर्ड नाही ना, त्यांनी अजून आम्हाला म्हणजे लहानचं मोठं करून खेडेगावातून आम्हाला त्यांनी शहरात काढलं आणि आमची बरीचशी प्रगती झाली त्यांच्यामुळे झालेली आहे.
हा.
म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानतो.
मग इकडं.
अजून टरबूजवाले कोणी आहे का तिकडचे?
हा.
आणि
हा.
आणि विशेष म्हणजे माझ्या वडिलाचं वय 69 आहे, तरी पण अजून पण एवढे स्ट्रॉंग आहे. तर आम्हाला सगळ्यांना सांभाळू शकतात आता पण एवढे आज पण त्यांची क्षमता आहे. तर त्याच्यानंतर आमचे सावंत भाऊ बोलतील दोन शब्द. या.
आजो आजो.
जगदवंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कलावंतांच्या मनात कला जोपासणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या सर्व महापुरुषांना वंदन करून माझे मित्र, हे सर्वच मित्र आहेत, पण आता सगळ्या मित्रांच्या तर्फे त्यांचे बाबा आहेत, त्यांना बाबांना प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जसं द्विगुणित झालं, त्याचप्रमाणे माँसाहेब जिजाऊच्या प्रेरणेने त्यांचं कार्यकर्तृत्व बहरत जावं आणि त्यांना यासाठी छत्रपती संभाजी महाराजांची बलाढ्य ताकद आणि बुद्धिमत्ता लाभो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करून त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. बाबा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता तुम्ही दोन शब्द बोला आणि मग शिका.
त्यांना काय म्हणायचं
तुम्ही सगळ्यांना, तुम्ही आता एवढे तुम्ही सगळे जमले
यांनी
स्टॉप करे, स्टॉप कर.
त्याच्याबद्दल तुम्ही सगळे
बंधनला काय माझ्या ताईला येणं झालं नाही. तर आज 15 ऑगस्ट म्हणजे आज वडिलाचा वाढदिवस असल्यामुळं ताई आज आली. ताईचं नशीब आणि आमचं पण नशीब. तर आज तर ताई नाशिकहून आलेली आहे. मेन म्हणजे बर्थडे आणि राखी बांधायला. तर ताई वडिलांना राखी बांधली. परत एकदा वाढदिवसाच्या पप्पांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इकडे बघ, इकडे बघ. हा,
ते आई तारा सगळं.
जा जा जा. नुसतं धरा, त्यांना खाऊ घालू नका आता, बस झालं. हा.
एकवीस.
तुम्ही एवढे माझ्या वाढदिवसाला आल्याबद्दल धन्यवाद करतो सर्वांना.
हा.